थांबा, पाचाटाच्या गोट्यात चाळीस हजार रुपये महिना कमवून देणारा व्यवसाय पाहायचा का, ज्याची गुंतवणूक केवळ पंचवीस हजार रुपये? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. गेवराई तालुक्यातील बाग पिंपळगाव या खेड्यातल्या माऊली सगळे यांनी पाचाटाच्या गोट्यात ही मशरूम शेती सुरू केली आहे, जे तुम्ही समोर पाहतात. या गोठ्यामध्ये जवळपास शंभर बेड आहेत आणि शंभर बेड दोन महिन्याला तीन हार्वेस्टिंग होतात आणि तीन हार्वेस्टिंगमध्ये एका बेडला एक किलो म्हणजे दोन महिन्याला शंभर किलो मशरूम तयार करतात आणि एक किलो मशरूम चारशे रुपयाचे. तुम्ही या गोट्याचा जर खर्च म्हणाल तर फक्त पंधरा हजार रुपये आणि मशरूम शेतीसाठी सुरू करण्यासाठी लागणारे दहा हजार. पंचवीस हजारात सुरू केलेला व्यवसाय त्यांना आज चाळीस हजार रुपये महिना कमवून देतोय, ते बी आपल्या घराच्या दारात, खेड्यात आणि पाचाटाच्या गोट्यात. जर विक्री व्यवस्थापन म्हणत असाल, छत्रपती संभाजीनगर, गेवराई, बीड, पैठण, लातूर अशा ठिकाणी एस टी महामंडळाच्या माध्यमातून माऊली याचं विक्री व्यवस्थापन करतात. जर याच्याबद्दल कष्ट म्हणत असाल तर माऊली रोज याच्यामध्ये फक्त एक ते दोन तास काम करतात आणि या पद्धतीत याला मेंटेन करतात. युनिक आणि अतिशय प्रभावी असणारा माऊलींचा हा मशरूम शेतीचा व्यवसाय तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.